कशी मारली राजाभाऊंनी बाजी? मोरिया हॉलमधला मेळावा. पालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी सोपल बारबोले गटाची बैठक. शेवटी सोपल साहेबांचे भाषण झालं. साहेब म्हणाले, विधानसभेच्या निवडणुकीत 85 बूथवर लीड होता. तिथंच संघर्षाची ठिणगी पडली. अख्खा राऊत गट पेटून उठला. 7 ब ने विजयी सुरुवात केली. प्रथमदर्शनी नकारात्मक वाटणारी निवडणूक आव्हानात्मक आणि नंतर सकारात्मक विजयात रूपांतर करण्याचं अशक्यप्राय काम राऊत पिता पुत्रांनी करून दाखवलं. काय केले बदल, कोणत्या केल्या खेळ्या, कुठे घेतला बचावात्मक पवित्रा, कुठे मारली मुसंडी, लवकरच ऐका आणि यासाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel. Like, subscribe, share and comment.